किसान सन्मान योजना आणली, सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. आम्ही सांगितलं त्यासोबत सहा हजार रुपये आम्ही देऊ. नमो किसान सन्मान योजना आणली, बारा हजार रुपये.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट देखील घेऊन आलेलो आहोत. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी, पिकांचे बाजारभाव पाहायला मिळतील. सबस्क्राईब नक्की करा. महत्त्वाचे अपडेट, नोकरीच्या मागे न लागता केली कलिंगडाची आधुनिक पद्धतीने शेती, घेतले एकरी चाळीस टन उत्पादन, शेतकऱ्याला झाला लाखो रुपयांचा फायदा, लाखो रुपयांची कमाई केली एका युवकाने. नोकरीच्या मागे न लागता हे काम त्याने केले. मोठी अपडेट, कांदा लागवडीकडे आता शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष. कांदा लागवड अखेर वाढली. नाशिक विभागामध्ये गतवर्षीपेक्षा नव्वद हजार हेक्टर अधिक क्षेत्र सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट, आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. अखेर नुकसान भरपाई देखील झाली मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात होणार वितरित. त्यातले त्यात पी एम किसानचे हप्त्याचे पैसे देखील आता मिळणार असल्याची तारीख आलेली आहे. तसेच नमो शेतकरी हप्त्याबाबत देखील व्हिडिओच्या पुढे माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा, अपडेट देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यात देखील नुकसान भरपाई आता पाहा वाटप पाहायला मिळणार आहे. अग्रिमचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. तसेच अजून काही बऱ्याच जिल्ह्यांची यादी आलेली आहे. मराठवाड्यामध्ये देखील होणार पैसे वाटप. महत्त्वाचे अपडेट, अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी, सत्ताधारी कर्जमाफीवर बोलत नाहीयेत. माझ्या धीरज देशमुख मुख्यमंत्र्यांचे कृषी मंत्र्यांना देखील पत्र पाहायला मिळत आहे कर्जमाफीबाबत अपडेट. अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे पीक पाहणीला मिळणार आता गती. शासनाकडून पंचेचाळीस हजार सहाय्यक झाले नियुक्त. राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या स्तरावर अर्धवट राहिलेली पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी शासनाने पंचेचाळीस हजार सहाय्यक नेमले. सध्या स्थितीला अकोला या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपयांचा सोयाबीनला दर मिळत आहे. त्यातले त्यात कमीत कमी दर दोन हजार पाचशे तर सरासरी दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आहे. आवक दोन हजार सातशे सव्वीस क्विंटल. महत्त्वाचे अपडेट, पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी झाली सुरू. उपमुख्यमंत्री पवार यांचे शेतकऱ्यांना इशारा, योजनेबद्दल कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ देऊ नका असा इशारा शेतकऱ्यांना दिलेला आहे. इंदापूर येथील कृषी प्रदर्शनात उपमुख्यमंत्री अजित पवार जे आहे ते आले होते व त्यांनी सांगितले. महत्त्वाची अपडेट आहे गव्हासंदर्भात. इनोवेश डब्ल्यू थर्टीन हा गहू शेतकरी मित्रांनो नक्कीच घेऊन बघा. यवतमाळ तालुका पुसद या ठिकाणी देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणाहून देखील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, तसेच गव्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते जास्त उत्पन्न गव्हामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात कमी उंची असल्यामुळे वारे आले तरी गव्हावरती जास्त प्रभाव पडत नाही.
अखेर शेतकऱ्यांना दिलासा, गारपिटीचे अनुदान देखील खात्यावर जमा होण्यास झाली सुरुवात. गतवर्षी गारपिटीचा बसला होता फटका, त्यातली त्यात आता बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेले असून शेतकऱ्यांना पैशाचे वितरण हे थेट बँक खात्यावरती आता केले जाणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर नुकसान झाले, ती देखील नुकसान भरपाई आता लवकरच मिळणार आहे. मात्र उन्हाळ्यामध्ये अवेळी आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण या बहुतांश भागामध्ये नुकसान तर झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. सध्या स्थितीला तालुक्यांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावरती जाफराबाद तालुका आहे, तसेच टेंभुर्णीचा देखील समावेश आहे. अजून तालुक्यांची यादी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल व सबस्क्राईब करू शकता. खुशखबर, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार पाचशेचा दर, सरासरी एक हजार आठशे पन्नास तर कमीत कमी एक हजार दोनशे रुपयांचा आवकेचा विचार केला तर तेरा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटलपर्यंत आलेली होते. या ठिकाणी लोकल जात आलेले असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळाल्याचं असं म्हणावं लागेल. दरामध्ये काहीशी सुधारणा. महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसानचे पैसे पाहिजे असेल तर ॲग्रीस्टॅकचे आता कार्ड देखील काढणे गरजेचे. सध्या जर पाहायला गेलं तर ॲग्रीस्टॅक योजनेला सुरुवात झालेली असून राज्यातील सहा लाख शेतकऱ्यांना आता फार्मर I D मिळालेली आहे. फार्मर I D जर नसेल तर तुमच्या खात्यावरती दोन हजार रुपयांचा लाभ मिळणार नाहीये. त्याकरिता फार्मर I D नक्कीच काढून घ्या, फायदा होईल. अतिशय महत्त्वाची अपडेट, दोनशे तेहतीस कोटी रुपयांबाबत शेतकऱ्यांना लवकरच दिलासा देखील मिळण्याची शक्यता. मागील वर्षाचे दोनशे तेहतीस कोटी रुपयांचे पीक विमा देयक शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करा अशी मागणी आता पाहायला मिळत आहे. रविकांत तुपकर यांनी मागणी केलेली असून रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट देखील घेतलेली आहे. तसेच कृषी प्रधान सचिव रस्तोगी यांची देखील भेट घेतलेली असून शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळू शकतो. जर निर्णय झाला तर दोनशे तेहतीस कोटी रुपयांची वाटप हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाहायला मिळेल, कारण की दोनशे तेहतीस कोटी रुपयांची रक्कम रखडलेली आहे. यासाठी रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावी यासाठी आता रविकांत तुपकर साहेबांचे प्रयत्न देखील सुरू आहेत. पुढे काय निर्णय होतो अपडेट देऊ. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तडवेळेत आता नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर साठ एकरांहून अधिक क्षेत्रात पिकांची हानी. सध्या जर पाहायला गेलं तर तडवेळात नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे सुरू आहेत. साठ एकरांहून अधिक क्षेत्रात पिकांची हानी झालेली होती. शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार.
अतिशय महत्त्वाची अपडेट, कृषी यंत्रांसाठी थेट अनुदान, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषी मंत्री चव्हाण यांनी दिली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना अनुदान मिळणार असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार त्यांचा सुरू असून कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेबांनी माहिती दिलेली असून शेतकऱ्यांना दिलासा. मोठी अपडेट, बहिणींना धास्ती, निकषांनुसार ऑनलाईन पडताळणी. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना धास्ती असंच म्हणावं लागेल. सध्या स्थितीला अर्जाची पडताळणी सुरू आहे, मात्र जास्त महिला वगळण्यात येणार नाहीत. अफवांकडे लक्ष देऊ नका असं देखील सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप झालेले असून जानेवारी महिन्याचे एक हजार पाचशे रुपये बहिणींच्या खात्यात अखेर जमा झाल्यामुळे दिलासा. महत्त्वाची अपडेट आली समोर, शेतकऱ्यांना मिळणार अनुदान लवकरच द्या अशी मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर विदेशी कांदा आयातीवर कायमस्वरूपी बंदी देखील घालावी ही एक पहिली मागणी तर आहेच. त्यातली त्यात कांद्याला अनुदान, द्राक्ष निर्यातीला प्रोत्साहन द्या अशी मागणी वाढत चालली आहे. कांद्याला जर अनुदान दिले तर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे दिलासा मिळेल. महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना मिळणार आता रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर पंचावन्न हजार सातशे चौदा शेतकरी ठरले आहेत पात्र. शेतकऱ्यांच्या खात्यावरती याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. आता सध्या स्थितीला आपण सांगितलेलंच होतं की तालुक्यांची यादी पाहणार आहोत, तालुक्यांची नावे टप्प्याटप्प्याने सांगत जाणार आहे. यापूर्वी जाफराबाद टेंभुर्णी विषयीची माहिती तर पाहिली आहे. पुढच्या क्रमांकाचा तालुका अंबेजोगाई आहे. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या ठिकाणचे प पंचावन्न हजार सातशे चौदा शेतकरी पात्र ठरलेले असून यांच्या खात्यावरती पैसे हेक्टरी दहा हजारांपेक्षा अधिकची रक्कम देखील मिळण्याची शक्यता आहे. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताल तर अपडेट मिळेल. भाव कमीच, त्यातली त्यात कापसाने देखील दिली निराशा. सोयाबीनचे तर भाव कमीच आहेत, मात्र कापसाचे देखील दर कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना निराशा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरात तर वाढ नाही, मात्र कापसाच्या दरात पण ही स्थिती दिसून येत आहे. कापूस सध्या स्थितीला सात हजार रुपयांपर्यंतच पाहायला मिळत आहे. कापसाला आठ हजार पाचशे रुपयांचा कमीत कमी तरी दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे, कारण की पेरणी व इतर खर्च देखील मोठ्या प्रमाणात. महत्त्वाची व दिलासा देणारे अपडेट, शेतकऱ्यांच्या खात्यात पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे अनुदान आता होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून पुढच्या क्रमांकाचा जिल्ह्याची यादी आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत ते अपडेट आपण पाहत आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी पुरामुळे झालेले नुकसान भरपाईचे पैसे देण्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झालेले होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने पावले उचलतात तब्बल तीन महिन्याच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान वर्ग करण्यास सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपली असल्यामुळे चांगलाच दिलासा मिळत आहे. त्यातले त्यात पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे अनुदान आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक खुशखबरच म्हणावं लागेल. पैसे वाटप सुरू झालेले आहेत. पहिल्या टप्प्यातील जिल्हा परभणी आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांचे अपडेट नक्की पाहू. परभणीत दिलासा. महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार नाही तर चार हजार रुपये लवकरच जमा होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेची तर तारीख जाहीर झाली, मात्र त्यातली त्यात नमो शेतकरी योजनेची देखील आता लवकरच तारीख जाहीर होऊन सोबतच हप्ता देखील मिळण्याची शक्यता जास्त वर्तवण्यात येत आहे. सध्या स्थितीला तरी मुख्यमंत्री साहेबांकडून ऑफिशियली माहिती आलेली नाहीये, हे देखील लक्षात घ्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता दोन्ही योजनाचे पैसे दिले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार नव्हे तर चार हजार रुपये जमा होतील. अतिशय महत्त्वाचे अपडेट. कापसाने आणले यंदा डोळ्यात पाणी, कापूस घरात असल्याने काळजी वाढली, कापूस वेचणीचा खर्च मागला, दरवाढीच्या प्रतीक्षेनंतर कापूस घरातच. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो कापसाला काय हमी भाव मिळावा ते देखील कमेंट करून नक्की कळवा. त्यातले त्यात तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्या जिल्ह्याचे मध्ये काय बाजारभाव मिळत आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सात हजार रुपयांचा दर. महत्त्वाची बातमी, उमराणे बाजार समितीत कांद्याच्या दरात शंभर ते दीडशे रुपयांची घसरण, लाल व पोळ कांदा अंतिम टप्प्यात आल्याने आवकेत होते घट. सध्या जर पाहायला गेलं तर उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये शंभर ते दीडशे रुपयांची घसरण झाल्याचं चित्र सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. दरात वाढ होण्याची प्रतीक्षा. महत्त्वाची अपडेट शेतकरी मित्रांनो, आपण कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात कधी किती तारखेला जमा होणार याविषयीची अपडेट पाहिलेली आहे. जी सर्व शेतकऱ्यांची आता जे काही शंका असेल त्या संपलेल्याच असतील. तुमची जर काही शंका असेल, काही कमेंट जर करायची असेल तर नक्की कळवा, त्याचा रिप्लाय आपण नक्कीच देऊ. त्यातली त्यात एक हवामानाबाबत अपडेट, राज्यामध्ये उन्हाचा कडाका वाढणार आहे. तीव्र उन्हाची शक्यता दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात आहे. उष्णतेची लाट देखील जास्त पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा.